इव्हन Solapur जिल्ह्यामध्येही परवा अतिवृष्टी झाली आणि सर्व पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे हा जो खरीपाचा हंगाम आहे तो हातात तोंडाशी आलेला घास जाण्याची भीती आता आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि मला असं वाटतं की ह्यात जास्तीत जास्त भरीव तरतूद शासनाने शेतकरी बांधवांसाठी केली पाहिजे. बालाजी जाधव साहेबांचं हे शोरूम आहे, पद्मजा शोरूम. टाटा मोटर्सचे अधिकृत विक्रेते, सोलापूरची ब्रँच त्यांनी सुरू केलेली आहे. याच्या अगोदर नांदेड, धाराशिव, लातूर आणि यानंतर सोलापूरकरांच्या सेवेत ते आहेत. मला असं वाटतं की बालाजीरावांचा परिचय हा नांदेडमध्ये स माझा झालेला आहे. कुसुम सभागृहात आम्ही दोन तीन कार्यक्रमांच्या निमित्तानं भेटलो होतो आणि अत्यंत मेहनतीतून शून्यातून व्यवसाय सुरू करून छोट्याशा हॉटेलिंगच्या धंद्यापासून ते आज वेगवेगळ्या क्षेत्रामधली चांगली भरारी व्यावसायिकदृष्ट्या बालाजीरावांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजही एकत्र कुटुंब राहतं आणि ही फार मला महत्त्वाची गोष्ट वाटते. त्यांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी आज इथे आलो होतो आणि मला मनस्वी आनंद आहे की रतन टाटांचा एक फोटो त्यांनी छान शोरूममध्ये लावलेला आहे आणि आपल्या देशाचंच नव्हे तर संपूर्ण जगभराचं भूषण असलेले रतनजी टाटा यांच्या टाटा मोटर्सचेच ते विक्रेते आहेत. तर मला वाटतं त्यांचा व्यवसायाची भरभराट हो, त्यांच्या कुटुंबियांची भरभराट हो या सदिच्छा देण्यासाठी मला असं वाटतं की समाज तुटू नये. समाज तुटला तर त्यातून अराजक निर्माण होतं, एवढंच मला वाटतं की आपण भावंडांसारखे राहतो, एक समाज म्हणून राहतो. जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपण एकत्रित धावून जातो. तर ती एक मोळीची गोष्ट आणि एका लाकडाची गोष्ट ही आपणा सर्वांना माहिती आहे. जोपर्यंत आपण मोळीच्या अवस्थेत आहोत तोपर्यंत आपल्याला तोडणं फारसं शक्य नाही, पण आपण जर वेगवेगळी लाकडं होत गेलो तर आपल्याला तोडणं फार सहज सुलभ होईल. माझी एकच कळकळीची विनंती आहे की हा एकोपा, जी गावकी भावकी आपली एकत्र होती ती तशीच टिकून राहावी असं फार मनापासून. खरं तर मला असं वाटतं की यावर विचार मांडण्यापेक्षा तुम्ही त्यांनाच विचारलेलं हे बरं राहील, कारण प्रत्येकाची भूमिका सापेक्ष आहे. मला असं वाटतं की मला वैयक्तिकरित्या की गावकी भावकी एकत्र राहिली पाहिजे, कारण आमचा गाव, आमचा ग्रामीण भाग हा एकत्र राहिला, एकसंध राहिला तर त्यातून प्रगती आहे, तर त्यातून आनंद आहे, तर त्यातून परमार्थ आहे. तर त्यामुळे आणि आपण राजकीय लोकांना सल्ले द्यावेत एवढे काही आपण मोठे नाहीत आणि आपण त्या क्षेत्रातलेही नाही. त्यामुळे तुमची जी भावना आहे नागरिक म्हणून तीच माझीही भावना आहे. आपल्यातल्या एकोपा आपण टिकून ठेवावा, कारण आता निसर्ग सुद्धा कोपत चाललाय, त्यामुळे आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. अर्थातच हे आम्ही म्हणजे पाण्याचं काम चळवळ चालवली होती असं नाहीये. परवाच आम्ही दशकपूर्ती समारंभ त्याचा साजरा केला. आम्ही Maharashtra भरात गेले दशकभरात कार्यरत आहोत, अजूनही कार्यरत आहोत. दुसरं, यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे, निसर्ग निसर्गाचा अंदाज अलीकडच्या काळात कुणालाही देता येत नाही. त्यामुळे निसर्गाने फक्त Maharashtra पुरतंच थैमान घातले का तर नाही, जगभरामध्ये निसर्गाचे रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळते वारंवार, या वर्षीच्या सुरुवातीपासून पाहायला मिळतंय. यंदा अतिवृष्टी जास्त झालेली आहे, तेव्हा राज्य शासनाला एक कळकळीचं आवाहन असं की सर्व शेतकऱ्यांची जास्तीत जास्त मदत या निमित्ताने राज्य शासनाने करावी. त्यांनी त्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवातही केलेली आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका गेले दशकभरापासून आम्ही मांडतो आहोत. तीच भूमिकाची त्याच भूमिकेचं पुनरुल्लेख मी इथे करेन की यावर्षीचा पाऊस थोडा जास्त त्रासदायक आहे, त्यामुळे उभं पीक आपल्याला बुडालेलं दिसतंय प्रत्येक शेतात. इव्हन Solapur जिल्ह्यामध्येही परवा अतिवृष्टी झाली आणि सर्व पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे हा जो खरीपाचा हंगाम आहे तो हातात तोंडाशी आलेला घास जाण्याची भीती आता आपल्या सगळ्यांसमोर आहे. आणि मला असं वाटतं की ह्यात जास्तीत जास्त भरीव तरतूद शासनाने शेतकरी बांधवांसाठी केली पाहिजे.
Kia, movement that inspires.